काय होतं, आम्ही जर आता मी आज आलो कराडला, तटकरे साहेब आले, बाकीचे सगळे सहकारी आले, आम्हाला जे कोणी जवळ येऊन काही सांगितलं तर आम्ही पण त्याची शहानिशा केली पाहिजे. उद्याच्याला <clears throat> आम्ही आलो आणि इथं गर्दी नसेल तर ही गर्दी कुणामुळे नाही, तर बाळासाहेब पाटलांनी दबाव आणला म्हणून गर्दी नाही, त्याच्यात काही अर्थ नाही. बाळासाहेबांचा तो पिंड पण नाही किंवा काही नाही. मी अनेक वर्ष त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि अनेकदा त्यांना म्हणजे मागे अपक्ष म्हणून पण निवडून आणण्याचं काम इथल्या जनतेने केलेलं आहे. त्यामुळं आम्ही ज्यावेळेस ब्रीफिंग आम्हाला होतं त्यावेळेस त्याच्यात तथ्य आहे का नाही हे आपण बघितलं पाहिजे. आता मी इथं सभा लावली किंवा सभा लावल्यानंतर आम्ही तटकरे साहेबांना बोलवलं आणि तटकरे साहेबांना गर्दी कमी दिसली, एकदमच उपस्थिती आहे. साहेब आम्ही खूप प्रयत्न केला हो, पण ते नितीन पाटलांनी फार विरोध केला, त्याच्यावर माणसं आली नाही. अरे नितीन पाटलाचं कशाला नाव घेता, त्यांना त्यांना ओळखलं पाहिजे. कारण नसताना हा सुनील तसा नाहीये, त्याचा स्वभाव तसा नाहीये. मी पण अनेक कार्यकर्त्यांना ओळखतो. जरी आमचे राजकीय वेगवेगळी भूमिका असली तरी देखील शेवटी काय आम्ही एकमेकाचे दुश्मन नाहीये. त्याच्यामुळे आता पण मी इथं खासदार जागेवर मला भेटले, बाळासाहेब भेटले, इतर सहकारी भेटले, आम्ही एकमेकाला नमस्कार करतो. ही आपली मराठी संस्कृती आहे, मराठी परंपरा आहे, त्या पद्धतीने आपण पुढे जायचं. महाराष्ट्र.